तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती आणि शुभ संध्याकाळमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण मुंबई लाईव्ह आहे. चलो बना, चार पाच बना फटाफट. तर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती आणि सर्वांना शुभ संध्याकाळमध्ये स्वागत आहे. तर बघा, आमच्याकडे संध्याकाळ झाली आहे, तरी पण आता 6:15 वाजले, तरी पण उजेड बघा किती आहे. पण आपल्याला संध्याकाळ झाली समजायची. किती उजेड आहे बघा अजून. तर जेव्हा आपला <clears throat> पाऊस चालू होईल तर लवकरच अंधार होईल. आणि मेची आज 10 तारीख आहे. आज 10 तारीख म्हणजे आज आहे अक्षय तृतीया आणि आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती मी माझा नवीन चॅनल लॉन्च केला आहे.
704 में लगाओ ना इनको बात करने का
त्याचं नाव आहे ॲड्रॉड मुंबई प्रवास 52.
703 में
बना
52 म्हणजे मी जिथं राहतो तो पिनकोड आहे 52 करून.
7 0।
हां, तर म्हणजे मी त्याचं नाव दिलं आहे मुंबई ॲड्रॉड मुंबई प्रवास 52.
हाँ, 4 करके लगाओ, सब चेंज हो जाए, रूम चेंज हो।
तो माझा पिन नंबर आहे मुंबईचा, जो मी खारला खार दांड्या राहत होतो. तर तुमच्या सर्वांना चाय पाणी झालीच असेल.
कैसे?
नहीं नहीं,
क्या नहीं नहीं यार.
तर आता आमची चाय आली आहे.
फालतू का जाए खाना।
आमची चाय आली तर आम्ही चाय पिणार आहे थोडी. तर मी कामावर आहे आणि आपली बघा आपली YT studio.
हेलो, पाव वाला बोल रहा हूँ.
बघा.
हेलो, मैडम को बोलो पैसा मार देना, देना है भाई.
आपली YT studio बघा, हे बघा आपली YT studio. आता आपण कामावर आलो. आपण 4 दिवसानंतर आपण आज कामावर आलो आहे. आपल्या सुट्टी होती, 4-5 दिवस आपल्या सुट्टी होती. हाय निकिता आई, नमस्कार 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 नमस्कार. रुपेश गायकवाड भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. आणि सर्वांना शुभ संध्याकाळ. बघा आपला YT studio आहे, म्हणजे माझी परी, म्हणजे मी गाडी, या गाडीमधनं आपले व्हिडिओ असतात. तर आपण आज कामावर आलेले बघा. आपण आता याच्यात 1-2 व्हिडिओ आपले आहे, ते उद्या येणार आहे. तर आपली YT studio, आपली आपण ड्रायव्हर आहे, मी ड्रायव्हर आहे. तर आता मी कामावर आलो आहे आणि मी आता 5ला कामावर आलो आहे, तर मला लेट होणार आहे. फर्स्ट लाईक डन. धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद. तुमचं खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद धन्यवाद. आणि आपण आज नवीन चॅनल लॉन्च केला आहे आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती. त्या चॅनलचं नाव आहे ॲड्रॉट मुंबई प्रवास 52. नक्की तुम्ही सर्च करा जाऊन आणि नक्की बघा. तर या सरांची चाय प्यायला या. आता आपली चाय आली आहे कंपाऊंडमध्ये. तर बघा आमचे अश्विन भाऊने जाऊन चाय आणली सरांना पियायला. तर आता आम्ही चाय पितो आहे. मला ब्लू द्या की भाऊ, मला एवढं येत नाही ब्लू द्यायला, मी ब्लू देत नाही. हॅलो. निकिताई चांगल्या कमेंट करता इंग्लिशमध्ये. निकिताई एक पण मराठीमध्ये कमेंट करत नाही आपल्याला. तर आपल्याकडे जास्त बघा बाहेरचं वातावरण बघा. आता 6:30 वाजला आले, पण तरी बाहेरचं वातावरण बघा आमच्या इथं कसं आहे बघा. आणि बघा वरती पण पोपट बसलेलं आहे वायरीवरती. बघा किती वातावरण बघा. आणि बघा समोर पोरं खेळतात आहे, दाखवतो तुम्हाला बाहेर. समोर बघा पोरं खेळतात आहे. हा दुसरा कंपाऊंड आहे. आणि उद्यापासून आपलं रेग्युलर आपण कामावर यायचं आहे. तर आपले ही परी तुम्हाला दाखवली मी आता, त्यातून आपले व्हिडिओ असणार. हे बघा ही आपली परी आहे आणि आपण इथं बसून आपण व्हिडिओ बनवतो. मी इथं बसलेलो असतो, मी इथं बसलेलो असतो आणि माझा मोबाईल इथं असतो, म्हणजे स्टँड आपण इथे ठेवतो आपला. रेग्युलर आपला तिथं पण आपला मोबाईल असतो. तर नक्की तुम्ही बघा आपले व्हिडिओ, छान छान आपले व्हिडिओ आहे. नक्की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडणारच आहे. कारण आपण छान व्हिडिओ बनवतो.
Thomas the train. निकिताने बघा काय लिहिलं आहे, थॉमस the train, try काय लिहिलं आहे त्यांनी. आपल्याला इंग्लिश येत नाही वाचायला, तर आपल्या चुका होतात. सनकी ओके. कोणती गाडी आहे? किया गाडी आहे, किया गाडी भाऊ ती. त्याचा लोगो लपवलेला आहे, ती किया गाडी आहे. पूर्ण ऑटोमॅटिक गाडी आहे ती, पूर्ण ऑटोमॅटिक. फक्त एका पायाला आराम भेटतो आणि एका पायाने गाडी चालवायची. ते उजव्या हाताने गाडी चालवायची, फक्त लेफ्ट हाताला आराम भेटतो, लेफ्ट पायाला आराम भेटतो. हॅलो. तर ती किया गाडी फुल ऑटोमॅटिक गाडी आहे ती. म्हणजे एकदा आपण टाकली डीवरती, जितका आपल्या पळवायचं तितका आपण गाडी पळवू शकतो, अशी ती ऑटोमॅटिक गाडी आहे. आपल्याला ते घेर चेंज करायला लागत नाही, फुल ऑटोमॅटिक गाडी आहे ती. तर तुमच्या सर्वांनी चाय पिऊन झाली का? इलेक्ट्रिक कार आहे का? इलेक्ट्रिक कार नाही भाऊ ती, ती नॉर्मल कार, इलेक्ट्रिक कार नाही आहे. तुम्हाला इलेक्ट्रिक कार ती ना, इलेक्ट्रिक कारची प्लेट पण वेगळी असते, हिरवी असते. इलेक्ट्रिक कारची व्हाईट प्लेट आहे. इलेक्ट्रिक कार नाही, पेट्रोल चालणारी आहे ती इलेक्ट्रिक कार आहे. आणि मला ही नॉर्मल म्हणजे ऑटोमॅटिक असल्यामुळे मला मस्त पळवायला भेटतं. मला ट्रॅफिकमध्ये पण मला एका पायाला एका हाताला आराम भेटतो. नाही तर आपलं सगळीकडे खाटखुट खाटखुट लेफ्ट राईट लेफ्ट राईट पायाने आपलं ब्रेक क्लच ब्रेक क्लच दाबत राहावा. तर म्हणून ऑटोमॅटिक आहे म्हणून मला आराम भरपूर भेटतो. तर माझं कामच आहे असं ट्रॅफिकमध्ये फिरायचं. तर ऑटोमॅटिक असल्यामुळे फक्त एकच उजवाच पाय त्याला वापरायला मला लागतो आणि मला भरपूर त्याचा आराम भेटतो. आणि आमच्या कंपाऊंडमध्ये झाडं पण बघा, मी दाखवत होतो प्रत्येक टायमाला बघा, मस्त छोटी छोटी झाडे बघा कंपाऊंडला एकदम. आणि आता याला लवकर याला आंबे येणार आता आहे, मोर तर चांगले आलेच आहे. तर लवकर लवकर आता मेच्या एंडिंगपर्यंत ह्याला कैऱ्या येणार आहे. आता काय काय कैऱ्या आले ते काढले आहे, काय काय कैऱ्या आले ते काढून टाकलेले आहे. मग आपला दुसरा YT studio इथं पण असतो, आपण इथं पण उभं राहून व्हिडिओ बनवतो. बघा मी इथं उभा असतो आणि आपला स्टँड हा आहे, इथं मी मोबाईल ठेवतो आणि आपला पाठचा पोर्शन असतो. बघा तुम्ही माझे काय काय व्हिडिओ बघा, तुम्हाला भेटेल. सागर भाऊ नमस्कार, जय शिवराय, जय शिवराय भाऊ, जय शिवराय सागर भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि शुभ संध्याकाळमध्ये सागर भाऊ पण आपल्या एक हप्त्यानंतर आपल्या लाईव्हवर आलात आहात, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज अक्षय तृतीया आहे, तर अक्षय तृतीया सरांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपण एक नवीन चॅनल लॉन्च केला आहे आज, त्याचं नाव आहे ॲड्रॉट मुंबई प्रवास 52. तर नक्की तुम्ही जाऊन सर्च करा यूट्यूबवर जाऊन. तर फक्त आपले दोन्ही व्हिडिओ असणार, म्हणजे आपले जे मुंबईमध्ये आपले जे चाकरमानी त्यांची धाकधूक असते, ते कसे प्रवास करतात गाडीने, रिक्षाने, बसने, चालत, आणि ते सर्व मी त्यात दाखवणार आहे. परत आपल्या ट्रेन असे भरपूर दाखवायला आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. नक्की तुम्हाला तो आपला व्हिडिओ आवडले त्या चॅनलला तर नक्की तुम्ही त्याला सबस्क्रायबर करा, त्या व्हिडिओला कमेंट करा. तर आजच मी तो चॅनल लॉन्च केला आहे. नक्की तुम्हाला ते व्हिडिओ तुम्हाला आवडणारच, कारण जे प्रवास आपले चाकरमानी कसे करतात ते मी त्यात दाखवणार आहे. आणि नक्की तुम्ही बघा, येतो आहे. तर नक्की तुम्हाला ते आपले व्हिडिओ आवडणारच आहे, कारण आपले ते पण छान व्हिडिओ असणार आहे. आणि असं तुमचं प्रेम असून जे आपलं चॅनल, आपलं जो RAKESH MHETRE channel आपलं जे प्रेम दाखवलं आहे तसंच त्या चॅनलवर माझं प्रेम असून द्या. आज मी 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहे, एक सकाळी 11 वाजता आणि संध्याकाळी एक 7 वाजता. पण आपण ते डेली आपण 2 ते 3 फक्त व्हिडिओ असणार आपले. तर नक्की तुम्ही बघा ते व्हिडिओ जाऊन. सकाळी आपला 11चा व्हिडिओ आहे आणि संध्याकाळी 7चा पण व्हिडिओ आहे. आणि जे आमच्या मुंबई जेवढेच पॉईंट आहे बघायला पॉईंट आहे म्हणजे फिरण्यासारखे, ते आपण तुम्हाला दाखवणार आहे मी लवकरच. तर आणि आपल्याला रात्री पण आपला लाईव्ह होणार आहे, 10 वाजता आपला लाईव्ह होणार आहे आपला. तो असतो म्हणजे शुभरात्र म्हणजे गुड नाईटचा लाईव्ह असतो. जेवण झालं का तो आपला लाईव्ह असतो, तो पण आपला लाईव्ह होणार, कारण आपला लेट होणार आहे कामावरती. तर तो पण लाईव्ह आपल्या गाडीमधनंच होणार आहे. मीनाक्षीताई नमस्कार, नमस्कार राकेश नमस्कार, नमस्कार मीनाक्षीताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे चॅनलवरती. मला जरा नेटचा प्रॉब्लेम येतो आहे, तर आपण नक्की आपलं 10 वाजता आपलं लाईव्ह. आणि आपला एक मी आज ताई नवीन चॅनल लॉन्च केला आहे. माझं चॅनलचं नाव आहे ॲड्रॉट मराठी प्रवास 52. नक्की तुम्ही जाऊन यूट्यूबवर सर्च करा, त्या चॅनलचं नाव आहे ॲड्रॉट मुंबई प्रवास 52. आणि बघा तुम्ही त्याच्यावर फक्त आपले 2 व्हिडिओ असणार दिवसाचे, 2 ते 3 व्हिडिओ असणार आहे. तर त्या सर्व प्रवासांचा व्हिडिओ टाकणार आहे, म्हणजे गाड्या जे आपले प्रवास मुंबईकर आपले कशी धाकधूक करतात ते सर्व त्यात दाखवणार आहे. तर तुम्ही सर्वांचं असंच प्रेम असून द्या आपल्या चॅनलवरती. आणि जे आपल्या चॅनल नाव आहे RAKESH MHETRE 30. आणि नक्की दुसरा तुम्ही माझा दुसरा जो चॅनल खोलतो तो पण तुम्ही नक्की सर्च करा यूट्यूबवर जाऊन ॲड्रॉट मुंबई प्रवास 52. नक्की ते पण तुम्हाला व्हिडिओ आवडणारच आहे. मी आज सकाळी एक व्हिडिओ अपलोड केला, तर तो सकाळी जेव्हा मी बघितलेला 3 वाजता, तो आपला 125 लोकांनी बघितलेला. म्हणजे तो व्हिडिओ पण माझा चांगला माझा व्हायरल होत गेलेला. ऑफिशियल स्टेटस हाय हाय भाऊ, हाय भाऊ, तुम्ही कुठून आहात, तुमचं नाव काय आहे? तर तुम्ही आपल्या लाईव्हवर पहिल्यांदा आलात आहात आपल्या यूट्यूबवरती, तर नक्की जे आपल्या लाईव्हवर नवीन आहात, चॅनल नवीन आहात, त्यांनी सबस्क्रायबर करा, कमेंट करा आपल्याला आणि बेल आयकॉन पण दाबा. तर बघा आमच्या मुंबईला आता 6:30 वाजून गेले, पण तरी पण किती उजेड आहे बघा.
हेच 5-5:30ला अंधार असतो थंडीमध्ये आपलं. आणि आता पाऊस पण चालू होणार आहे, तर पावसात पण ते लवकर अंधार पडतो. आणि आपला रात्री 10चा लाईव्ह आहे, तो तुम्ही नक्की बघा. तो आपला YT स्टुडिओमधनं असणार आहे. मी कृष्णा RK. Okay भाऊ, तुमचं नाव कृष्णा नाव आहे. खूप नाव चांगलं नाव आहे तुमचं एकदम. कृष्णा म्हणजे छान नाव आहे. भाऊ, तुम्ही कुठून आहात? ऑफिसर भाऊ, तुम्ही कुठून आहात? बघा, मी एक मुंबईकर आहे. मी मुंबईला खार राहतो, म्हणून आपलं चॅनलचं नाव दिलं, नवीन चॅनलचं नाव आपलं दिलं आहे ॲड्रॉत मुंबई प्रवास 52. 52 म्हणजे तो पिन नंबर आहे 52. तो मी पिन नंबर दिला आहे 52. तो मी जिथं राहतो त्याचा पिन नंबर आहे 52. नक्की त्याच्या पण छान छान आपले व्हिडिओ असणारच आता. डेली जर आपले व्हिडिओ असतात 2 ते 3 नक्की. आणि नक्की तुम्हाला आवडले व्हिडिओ, त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबर पण करा. तर चला, आपला पहिला आपला रात्री आपला लाईव्ह होणार आहे 10 वाजता आपला. ते लाईव्हला पण सर्वांनी या. सर्वांनी चाय पण झाली का? चाय बिस्कुट खाऊन झालं सर्वांचं? तर मी तर मगाशी चाय पिलो, तुम्हाला दाखवलं. तर आमच्या वाचपीने चाय मागवली, थोडी चाय मी पियालो. कृष्णा नाव सांगितले तरी तुम्ही ऑफिसर भाऊ म्हणतात. ओके भाऊ, कृष्णा भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, आपल्या लाईव्हवरती. तुम्ही आपल्या लाईव्हवरती चॅनल नवीन असाल तर पहिले सबस्क्रायबर करा आणि आपला एक व्हिडिओ असणार, त्या एका व्हिडिओ तुम्ही कमेंट करा. नक्की तुम्ही कमेंट करा. मग आपले छान छान आपले व्हिडिओ, आपले आजचे पण व्हिडिओ छान होते आणि आपल्या ह्याच्यापुढे पण आपले व्हिडिओ ते पण आपले छान छान आपले व्हिडिओ असणारच आहे. तर मी माझी कला सादर करतच असतो. पण माझे डेली 6 व्हिडिओ असतात, सकाळी 11, 11:30, 1, 1:30 आणि 5 आणि 5:30. हे माझे डेली 6 व्हिडिओ असतात. मी लाईव्ह कमी घेतले तरी माझे डेलीचे मी 6 व्हिडिओ अपलोड करतोच करतो. तर उद्याचे व्हिडिओ पण आपले छान असणार आहे. नक्की तुम्ही आपले व्हिडिओ पण बघा, व्हिडिओ बघा. आणि आता बघा, मी कंपाऊंडमध्ये चालतो आहे आणि तुमच्याशी बोलणं करतो आहे. ताई, मी मुंबईला बुधवारी सकाळी आलो, पण बुधवारी संध्याकाळी मला ड्युटी होती, 8 वाजता एअरपोर्टला जायचं, साहेबाला पिकअप करायचं होतं, म्हणून मी मुंबईला बुधवारी आलो. ताई, आलो मुंबईला आलो मी आणि बरं वाटलं गावी. मी 2-3 दिवस होतो गावी, म्हणजे फॅमिलीला घेऊन. माझी फॅमिली माझ्याबरोबर आली. मी सासरवाडीला होतो फक्त. माझ्या गावी मी गेलो, ते कार्य होते, कार्य आम्ही पार पाडलं पूर्ण कार्य. आणि मी लांजावरनं, म्हणजे माझं गाव लांजा आहे, लांजावरनं आम्ही सासवडला गेलो वणीला. तिथून 20 किलोमीटर आहे माझी सासरवाडी. तर सासरवाडी जाऊन मी 2 दिवस आम्ही राहिलो. Like and subscriber done. धन्यवाद भाऊ, धन्यवाद कृष्णा भाऊ, धन्यवाद, धन्यवाद. <laughs> असंच प्रेम ठेवा एकामेकाचं, <laughs> ह्याला म्हणतात प्रेम. <laughs> मी ऑफिशियल भाऊ, ऑफिशियल बोलत होतो, पण कृष्णा भाऊने मला नाव सांगितलेलं, तरी पण त्यांना मी ऑफिशियल भाऊ बोललो. जेव्हा त्यांना कृष्णा भाऊ हा आवाज दिला, त्यांना किती बरं वाटलं बघा. पण असं असतं, आपण आपल्या चॅनलला आपण काय पण नाव देतो, पण आपलं खरं नाव आपण सांगत नाही. तर जो तो व्यक्ती त्याच नावाने आवाज देते. काय भाऊ नाव तुमचं, काय नाव? आता भाऊने मला सांगितलं बघा, माझं नाव कृष्णा आहे ना. तर त्यांना पण बरं वाटलं, मला पण वाटलं कृष्णा नाव म्हणजे किती मोठं नाव आहे, आपलं देवाचं नाव कृष्णा करून आहे. तर हो दादा, बघतले दादा. तुम्ही माझे गावची व्हिडिओ तर तुम्ही माझे बघितले असेल आहे. तर नक्की तुम्ही त्याला कमेंट पण चांगला, कारण तुम्ही ताईचे तर मला कमेंट आहेच आहे, ताईंचे माझ्या व्हिडिओ कमेंट आहे. आणि नक्की आता माझं नवीन मी चॅनल आजच अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती जो चॅनल मी लॉन्च केला आहे, त्याचं नाव आहे @मुंबईप्रवास52. नक्की तुम्ही तो पण चॅनल तुम्ही सर्च करा यूट्यूबवर जाऊन आणि त्याला पण तुम्ही नक्की बघा. आणि तुम्ही माझा तो व्हिडिओ बघितला असेल <clears throat> तर कमेंट करा, तर मला समजेल माझी यूट्यूब फॅमिली हा एक नंबर, ती माझ्या ह्या व्हिडिओला पण बघत आहे, मला बरं वाटेल. आणि असंच एखाद्या मला सपोर्ट राहून द्या. आणि नक्की तुम्ही आपल्या लाईव्ह आजच्या 10च्या लाईव्हवर या. आपला 10चा लाईव्ह आपला लास्ट असतो तो, म्हणजे जेवण झालं का आणि गुड नाईट, शुभ रात्र आपला असतो. तर चला माझी यूट्यूब फॅमिलीनो, सर्वांना बाय बाय. आणि सर्वांनी चाय बिस्किट खाऊन घ्या, तर आपला संध्याकाळी टाईमच झाला चायचा. तर चला असं सर्वांचं प्रेम ठेवा. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30. चला bye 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 सर्वांना. हाय भाऊ, हाय, bye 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 Krishna भाऊ.